नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मिक्स डाळीचे आप्पे. त्यासाठी इथं मी मुगाची डाळ साधारण अर्धा तास भिजत घातलेली आहे. यामध्ये मी आलं घालून घेतलेलं आहे. आलं घातल्यानंतर आपल्याला यामध्ये 2 मिरचीची तुकडी घालून घ्यायची आहे. मिरची घातल्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्यानंतर आपल्याला इथे साधारण 10-12 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला हे मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना आपल्याला पाणी लागलं तर टाकायचं, नाही लागलं तर असंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. इथे आपली मूग डाळ छान अशी बारीकसर वाटून झालेली आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. मुगाची डाळ आणि मिक्स पीठ वापरून आज आपण इथे याचे आप्पे बनवणार आहोत. आता आपल्याला इथे 1 चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ घातल्यानंतर इथे आपल्याला 3 चमचे ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पिठाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. आता आपल्याला इथे अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी या पिठामध्ये ओतून आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण पाणी वापरलेलं आहे. आता आपण हे हाताने छान असं फेटून घेऊया. यामध्ये मी पहिली 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला साधारण ते 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ थोडंसं सैलसर करायचं आहे, जेणेकरून याची आप्पे छान असे भाजली जातील. इथे मला आप्यासाठी 1 वाटी आणि 2 लहान चमचे पाणी लागलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे 1 लहान चिरलेला कांदा आणि 1 लहान टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या कुठल्याही पण वापरू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला हे पीठ 15 मिनटं छान असं मुरवत ठेवायचं आहे. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण फोडणी करून घेणार आहोत. इथं मी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी जिरं घालून घ्यायचं आहे आणि ही फोडणी आपल्याला या बॅटरमध्ये ओतून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून घेऊया. हे पीठ भिजल्यामुळं आपल्याला यामध्ये आणखीन 2 चमचे पाणी लागेल.
मी तडका मारलेल्या पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. परत हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला अर्धा चमचा खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊया. इथे मी आप्पे पॅन गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आपण हे असं हलवून घेऊया, म्हणजे पूर्ण तेल आप्पे पॅनला लागतं. गॅस लहान करून घेऊया आणि आता आपल्याला याचे आप्पे घालून घ्यायचे आहेत. अगोदर आपल्याला साईडनं आप्पे घालून घ्यायचे आहेत. मध्ये जर आप्पे घातले तर ते पटकन करपतात. आपल्याला याची 5 मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे साधारण 5 मिनिट झालेली आहेत. आपण याचं झाकण काढून घेऊया. इथं आपल्याला आप्पे पूर्ण वरच्या साईडनं सुकल्यानंतरच आपल्याला हे आप्पे उलटून घ्यायचे आहेत. साईडनं थोडंसं तेल सोडून घेऊया, म्हणजे आपले आप्पे पटकन उलटतील. इथे तुम्ही पाहू शकता आपले आप्पे छान असे टम फुगलेले आहेत. आता आपण आप्पा उलटून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अगदी अलगद पद्धतीने आपला आप्पा उलटलेला आहे. कुठे पण आपला आप्पा चिटकलेला नाहीये. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण आप्पे उलटून घेणार आहे. आता आपल्याला खालच्या बाजूनं एक 5 मिनटं हे आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. इथं आपण खालच्या बाजूनं पण थोडंसं तेल घालून घेऊया, म्हणजे खालची बाजू पण छान अशी क्रिस्पी होईल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या खालच्या पण साईडनं आप्पे छान असे खरपूस भाजून तयार झालेली आहेत. त्या आप्प्याला छान असा एकसारखा रंग आलेला आहे. हे आप्पे तुम्ही सॉस बरोबर किंवा नारळाच्या चटणी बरोबर पण खाऊ शकता. आपण आप्पे काढून घेऊया. इथं आपले मस्त असे गरमागरम मिक्स डाळीचे किंवा मिक्स पिठाचे आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहे. इथे मी तुम्हाला एक आप्पा तोडून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता आपला आप्पा छान असा आतमध्ये पण शिजला गेलेला आहे. इथे आपले गरमागरम आप्पे खाण्यासाठी तयार झालेली आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी.